ही सगळी घटना ज्या प्रत्यक्षदर्शींनी पाहिली ते सुद्धा माझ्याबरोबर आहेत. काय सांगाल तुम्ही, ही घटना पाहिलीत, नेमकं काय घडलं होतं?
तर एकंदरीत हा ॲक्सिडंट ह्या जो डिवाईड जो रात्री बनवला आहे ह्याच्यामुळं झालेला असा एक अंदाज वाटतोय माझा. ज्यावेळेस कंटेनर आपला मिक्सर वरनं येत होता तर तो यूटर्न त्याच्या इथनं वळायच्या हिशोबाने तो वळण्यासाठी तो टर्न करत होता. तर त्यावेळेस त्याला कळलं की इथं डिवाईड झालेलं आहे, तर तो थांबला. थांबल्यानंतर ST right साईडनी पाठीमागणं होती, त्या STचा ड्रायव्हर कंटेनरच्या ह्याला साईडच्या ह्याला ड्रायव्हरचं तिथं धडक झाली. धडक झाल्यानंतर दोन्ही ड्रायव्हरचं नियंत्रण सुटलं. STवाला स्पीडमध्ये राईट साईडचा येणार विरुद्ध दिशेच्या साईडला जाऊन पहिल्या महिलेला उडवलं. महिलेच्या बरोबर असणारा मुलगा तो पळाला, वाचला. नंतर खालनं येणारी जी टू व्हीलर होती तिला उडून त्या दोघांना जवळ 10-20 फूट त्यांनी फरफडत नेलं आणि त्या जो मागचा जो कंटेनर त्याला धडक बसली तर त्याचंही नियंत्रण सुटून तो ST मागं जाऊन राईट साईडचा जो MECBचा पोल आहे त्याच्यावरती जाऊन तो आदळला.
किती जण यामध्ये सहजासहजी जखमी झाले असं वाटतं तुम्हाला?
एक लेडीज आणि टू व्हीलर बाईकवरती दोघं जण होते, ते जखमी आहेत आणि त्यांची क्रिटिकल कंडिशन होती.
हा सगळा अपघात घडण्यामागे हा डिवायडरच मुख्य कारण आहे असं वाटतंय.
हो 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 हा जो पहिला युटर्न होता
हा डिवायडर नेमका कधी
2 दिवस, 2 ते 3 दिवस.
त्याने जी गाडी 2 ते 3 दिवसापूर्वी हा डिवाईड इथं झालेला आहे.
नक्कीच आणखीन काही या ठिकाणी लोक आहेत.
बरं, मला एक गोष्ट सांगायची होती. एक विषय असा होता, जर तुम्ही आता इथं नीट ऑब्झर्व केलं तर इथं सिग्नल लावलेले आहेत. जर तुम्ही सिग्नल लावताय तर हा मधला हा जो हे वॉल होती टाकायची गरज नव्हती. आज चांदणी चौक 900 कोटी रुपये खर्च करून आज तुम्ही एवढा हे बनवलाय, सर्व्हिस रोड बनवलाय. मग हा सर्व्हिस रोड नक्की कोणासाठी? मान्य आहे, काही तुम्ही पुढच्या चौकात आला तर ह्याच्यापेक्षा भयंकर ॲक्सिडेंट होत असतात. आम्ही वारंवार ह्याच्यासाठी लोकल लेवलला आम्ही इथं आवाज उठवलेले, परंतु प्रशासनाने फक्त आणि फक्त न ऐकण्याची भूमिका घेतलेली. जर आता इथं सिग्नल असतील आणि सिग्नल असताना जर समजा डिवायडर टाकताय, मग सिग्नल कशाला लावले? जर समजा तुम्हाला इथं पोलीस थांबवायचे नसतील किंवा आजकाल ते त्यांचे जे हे असतात असिस्टंट्स, आम्ही जेव्हा बघतो तेव्हा हे असिस्टंट आणि पोलीस, प्रशांत बरोबर ना, हे फक्त आणि फक्त पैसे कलेक्ट करण्यासाठी उभे असतात. म्हणजे त्यांचा असिस्टंट हा त्यांचा फक्त आणि फक्त पैसे कलेक्शन हा एवढाच विषय आम्ही इथं पाहतो. आणि चांदणी चौकातला जो ओव्हरऑल तुम्ही पाहिले, जे त्यांनी गार्ड्स वगैरे ठेवले होते, जे इथं नियंत्रणाला पाहिजे इथं कोणी नसतं. हे सगळं कुठेतरी एका कोपऱ्यात बघत असतात हे सगळं चित्र, आणि हे इथली फॅक्ट आहे. तर ह्याच्यावरती काय म्हणजे ॲक्शन होणार आहे की नाही? त्यानंतर तुम्ही इथनं पुढे गेलात पौड रोडला, तर पुढे गेल्यानंतर एक रोड वायडिंग केलं आहे, मध्येच एक MSCBचं आलं, त्याच्या पुढं लागून परत लगेच तिथंच टपऱ्या टाकल्यात. म्हणजे याच्यावरती कॉर्पोरेशन ॲक्शन घेणार आहे की नाही हे आम्ही वारंवार उचलले, आम्ही प्रश्न येते इथले लोकल लोकांचे आमचे प्रश्न आहेत. आता तुम्ही इथनं खाली गेलात 2 चौक ट्रॅफिक जाम काय, तर त्या टपऱ्या आहेत, त्याच्या पुढून गाड्या लागतात. म्हणजे नक्की तुम्ही हा रोड लोकांसाठी का टपऱ्यांसाठी?
जसं आमचा हा प्रभाग 10 नंबर प्रभाग हा टपऱ्यांसाठी फेमस आहे, पण एवढंही नसावं की जेणेकरून कोणाच्या जीवावर जावं हा विषय.
नक्कीच हा जो चांदणी चौक आहे किंवा पौड रोडचा हा जो रस्ता आहे, या रस्त्यावरती अनेक वेळा अपघात या आधी सुद्धा होत होते, ट्रॅफिक जॅम होत होतं, त्यामुळे पुन्हा मग चांदणी चौक पाडला गेला, नवीन पुन्हा हा पूल बनवला गेला. जुना पूल पाडल्यानंतर ट्रॅफिकची समस्या कमी होईल, अपघात कमी होतील असं बोललं गेलं, मात्र खरं तर तसं होताना पाहायला मिळत नाहीये. माझ्याबरोबर मनसेचे नेते प्रशांत कनुजी आहेत. काय सांगाल तुम्ही, तुमचं ऑब्झर्वेशन काय आहे या सगळ्यामध्ये?
मॅडम, ज्या दिवसापासून पूल पाडलेला आहे त्या दिवसापासून पूर्ण नकाशेपासून सगळे आम्ही प्रशासनाला त्यांच्या चुका आम्ही दाखवत होतो आणि त्या इंजिनियर म्हणजे हे इथं कन्सल्टंट यांनी नेमले होते, सगळे नेमलेले होते, पण इतका चुकीचा पूल झाला म्हणजे या चांदणी चौकाचं पूल बदलून नाव बदलून यमदूत पूल करावं लागेल, कारण या वारंवार घटना घडणार आहेत आणि इतक्या लोक मृत्युमुखी पडणार आहेत. आणि इथला जो प्रत्येक लोकल माणूस आहे, तुम्ही जर बघत असाल तर पायी माणूस कुठलाही पायी माणूस रस्ता क्रॉस करू शकत नाही आणि इकडनं ज्या ओव्हरलोड गाड्या येतात त्यांचं ब्रेक फेल होऊन अनेक मोठी मोठी घटना इथं घडू शकते. या चांदणी चौक पूल करताना प्रायमूचे नकाशे होते, नैसर्गिक नाले होते, ते सगळे बुजवण्यात आलेत. आता परवाचा जो पाऊस झाला या रस्त्यावरती नदीसारखं पाणी वाहत होतं, अनेक गाड्या असे वाहून जात होत्या. म्हणजे भोरची जी घटना घडली, ज्या अनेक गाड्या वाहून गेल्या, तशी घटना इथं घडण्याची शक्यता आहे. आम्ही प्रशासनाला वारंवार पाठपुरावा करतोय, NCCच्या लोकांना पाठपुरावा करतो, पण कुणी जागे नाही आहे. ते आपले त्यांच्या ACच्या केबिनमध्ये बसतात आणि इथं लोक रोज मारतात ते. आणि ही घटना घडल्यावर इतकी पोलिसं दिसतात तुम्हाला, आणि इथं रोज जर बघाल तर एक पोलीस थांबलेला नसतो. मग जर त्यांनी 1-2 पोलिसं इथं थांबवली तर ही घटना घडल्यावर 50 पोलिसं यायची गरज आहे का? म्हणजे इतका बेजबाबदारपणा आहे. टोटल प्रशासन या ठिकाणी फेल आहे. हजारो कोटी खर्च करून टोटल म्हणजे जे पहिलं होतं ना त्याचे आमचे सगळे लोक सुख सुख म्हणजे त्यालाच मान्य. आम्हाला फक्त 5 मिनटं घरी जायला उशीर होत होता हो. आता यांनी असे लांब लांबचे 2-2 किलोमीटरपासून आम्हाला घरी ट्रॅफिकमध्ये अडकवते, ते इतकं वाटुळं केलं आहे. चांदणी चौक हे वाटुळं झालेलं आहे. हजार कोटीचं यांनी पार पाणी फिरून टाकलेलं नागरिकांच्या पैशाचं. आणि माझं तर मत आहे की हा चांदणी चौक नाही, हा यमदूत पूल म्हणून नाव द्यावं लागेल, कारण इथं अजून अनेक गंभीर घटना घडण्याची शक्यता आहे.
या सगळ्यावरती एक उपाय काढायचा म्हटलं तर आता नवीन पूल ऑलरेडी झालेला आहे, मात्र काय उपाययोजना करायला हव्यात असं वाटतं?
मॅडम, प्लॅनिंगवरती अभ्यास करत नाही. आता तुम्ही जर हा बघाल तर हा 9 मीटर आणि 12 मीटरचा सर्व्हिस रस्ता आहे. आता सर्व्हिस रस्ता हायवेला लागून पाहिजे. हा यांनी काय केलं, हा रस्ता इकडं पाठवला आहे आणि ह्या रस्त्याला सर्व्हिस रोडला कनेक्टिंग काय आहे? आता हे पब्लिक जर जातं पूर्ण यू टर्न मारून येतं, म्हणजे पुढचा रस्ता जाम करणार. सर्व्हिस रस्त्याचा अर्थ काय राहिला? सर्व्हिस रस्ता हा कशासाठी असतो? 9 मीटर आणि 12 मीटर काय छोटा रस्ता होत नाही. तुम्ही जर बघाल त्या रस्त्याला बघा, एक एक दोन दोन दुचाकी चाललेली आहे. जर तो हा रस्ता कंटिन्यू त्यांनी जर ठेवला असता सर्व्हिस रोड तर ती अडचण आली असती बऱ्याच सर्व्हिस. आता हा जो हा इथनं जो हा रस्ता आहे, आता तुम्ही बघाल हा इतका मोठा रस्ता आणि इथं त्यांनी तो शॉर्ट केलेला आहे. इकडनं ज्या गाड्या येणार इकडं त्या रोडला घुसतात. म्हणजे अनेक ठिकाणी यांनी ब्लाइंड स्पॉट गेलेले आणि अपघाताचे अपघाताला आमंत्रण देणारे स्पॉट केलेले आहेत. पलीकडे तुम्ही वेद भवनच्या ठिकाणी बघाल, इकडनं जे पब्लिक चाललंय तिकडनं त्या गाड्या फास्ट आहेत, त्या क्रॉस होतात. म्हणजे इतका हजार कोटी करून जर त्या कन्सल्टंटला इंजिनियर असून जर कळत नसेल की बाबा प्रत्येकाला वेगवेगळा मार्ग दिला पाहिजे, तर आता तुम्ही इथं क्रॉस कनेक्शन किती ठिकाणी आहेत, तुम्ही स्वतः जर फिरला ना गाडीवर, मी तुम्हाला सांगतो तुम्हालाही अनुभव येईल, तुम्हाला अख्खा चक्कर मारूसपर्यंत तुम्हालाही दिसेल की बाबा इतकी वाईट परिस्थिती आहे. म्हणजे इथं महिला गाडी चालवायला घाबरायला लागलेत, विद्यार्थी गाडी चालवायला, ज्येष्ठ नागरिक गाडी चालवायला, म्हणजे हा रस्ता कुणासाठी केला आहे?
या सगळ्यामध्ये दोष कुणाचा आहे असं वाटतं?
प्रशासनाचा आहे. प्रशासनाचं प्लॅनिंग चुकीचं आहे.
आणि जर आज वॉल नसती टाकली तर आज 3 लोकांचा जीव वाचला असता. ही जर वॉल नसती टाकली तर आज 3 लोकांचा जीव वाचला असता. आणि एक दुर्दैव सांगावं असं वाटतं की दुपारचा टायमिंग होता, ट्रॉफिक कमी होतं, ते जर नसतं तर अजून किती जणांचा जीव गेला असता ते सांगता नव्हतं.
तुम्ही काय सांगाल, तुमची काय मागणी आहे आता?
काय नाही, प्रशासनाने फक्त लक्ष द्यावं, लोकांची गैरसोय पूर्ण करावी.
आम्ही ज्यावेळेस हा रोड तयार होत होता, जेव्हा हा 12 मीटरचा रोड जर तुम्ही कॅल्क्युलेट केला तर डीपीनुसार कॅल्क्युलेशन्स ही वेगळी आहेत, डीपीचं मार्किंग वेगळं आहे, परंतु काही पैसे वाचवण्यासाठी कशासाठी हा विषय रोड कमी केला गेला माहीत नाही. कारण तुम्ही इथनं पुढे गेला शृंगेरी मठ आहे, त्या शृंगेरी मठ वाचवण्याच्या नादामध्ये तिथं रोड 12 मीटरचा रोड एकदम 9 मीटरवरती येतो किंवा 6 मीटरवरती येतो. जाणारी गाडी येणार जाणार कशी आणि येणारी गाडी येणार कशी, हा सगळ्यात मोठे प्रश्न आहेत. परत तुम्ही जर आता मध्ये आता म्हणजे मी कोणाचं एक बाजू घेतो असं नाही आहे, प्रशांतनी मध्ये एक हे घेतलं होतं, वरती एक आबे किंवा एक आंदोलन घेतलं होतं. रोड क्रॉस करण्यासाठी पायी माणूस चालू शकत नाही, त्यासाठी त्यावेळेसही शब्द दिला होता की ओव्हरब्रिज टाकणार आहेत, तो अजूनही पडलेला नाही आहे. तिथला माणूस जर चांदणी चौकात उतरला तर त्याला बावधानला जायला किंवा पलीकडे इंडियाला जायला त्याला कमीत कमी रिक्षाला 50 रुपये द्यावे लागतात. ही आजची फॅक्ट आहे. आता 300 चालू झाले, म्हणजे त्यावेळेस 50 होते, आज 300 रुपये चालू झाले. जर तो मधला ब्रिज टाकला गेला, लोकांना पायवाट जर केली गेली, आजही तुम्ही जरी स्वतः गेलात तरी तुम्ही रोड क्रॉस करू शकत नाही किंवा पायवाट हा प्रकार ठेवलेला नाही. पादचाऱ्यांसाठी संपूर्ण जर तुम्ही संपूर्ण केलं चांदणी चौक जर हँडल बघितला तर पादचाऱ्यांसाठी चांदणी चौक नाही. आता इथं जरी तुम्ही गेलात तर 3.5 फूट हाईटवरती पादचारी चालू शकत नाही, किंवा जर तुम्ही पुढचा बोगदा जरी बघितला तिथे 3.5 फूट हाईटवरती पादचाऱ्यांसाठी मार्ग केलेले आहेत. हे नक्की चाललंय काय? आम्ही त्यावेळेस लक्षात आणून घटना आहेत, पण आमच्याकडं दुर्दैवाने म्हणजे आमचीच लोकं, म्हणजे आपलीच लोकं आहेत ती, यांनी मुद्दाम किंवा निष्काळजीपणामुळे या सगळ्यांकडे कानाडोळा केलेला आहे. इथंच पादचाऱ्यासाठी हा खरोखर चांदणी चौक हा म्हणजे हा जसं म्हणला तर नाव बदलावं लागेल नक्कीच. यम पुले चांदणी चौकाचे यम चौक किंवा यम रस्ते असे करावे लागतील.
यापेक्षा आधीचाच पूल बरा होता असं वाटतं?
केलंय काम हे चांगलं आहे, आम्ही काम आमची डेव्हलपमेंटला विरोध नाही, डेव्हलपमेंट ही चांगली आहे, पण जे नियोजन आहे किंवा ज्यांनी काम केलं आहे त्यांच्यावरती ॲक्शन का झालं नाहीत हे अजूनही आम्हाला माहीत नाही. तुम्ही म्हणजे खरोखर चांदणी चौक हा जो तुम्ही सर्च या हिशोबात जर पाहिला आणि तुम्ही खरंच सर्च करा या विषयावरती, तुम्ही फुटपाथ म्हणजे जे पादचाऱ्यांसाठी जे मार्ग केले त्यांनी काय केलं, खाली ड्रेनेज लाईन केली आणि वरती लोकांना चालण्यासाठी मार्ग केले, ते कसे ते तुम्हीच बघा आणि मला सांगा. 6 फूट 5 फूट हाईट कुठला पादचारीवरती चढू शकतो, कुठला वृद्ध माणूस चढू शकतो, त्याला रस्त्याने जाण्याशिवाय त्याला पर्याय नाही आहे काही. आणि रस्त्याने गेला तर जीव घेण्या गाड्या आहे. आता तुम्ही इथं वन वे केला आहे, एक साईड इथं वन वे केली आहे, एक साईडने जायला एक साईडने यायला केलं आहे. तुम्ही जर तिथं पट्टे जर बघितलेत एकावर एक आखलेत, नक्की पब्लिकने जायचं कसं आणि यायचं कसं हा खूप मोठा प्रश्न आहे. म्हणजे पट्ट्यावरती पट्टा आखणं हा कितपत योग्य आहे? तुम्ही मार्क करताय बरोबर आहे, ओव्हरलॅपिंग किती असावं, समोरच्याला पट्टाही नक्की कळत नाही की मला जायचं आणि कुठं यायचं कुठे येते. म्हणजे खरोखर मी तुमच्या चॅनलला रिक्वेस्ट करेल की एक तुम्ही सर्च, मी माझा म्हणजे माझा संपर्क मी तुम्हाला प्रत्येक गोष्टी प्रत्येक लूप होल्स यातले दाखवू शकतो. प्रशांत आहेच, मी आहे, आमचा गणेश आहे, आम्ही तुम्हाला प्रत्येक यातले लूप होल्स दाखवू शकतो. म्हणजे चांदणी चौक करताना किती लूप होल्स केले. सगळ्यात पहिलं म्हणजे ॲक्विजिशन, काहीतरी पैसे वाचवायच्या नादात हे रोड खूप मोठे झाले असते, पैसे वाचवायच्या नादामध्ये एवढे छोटे केले गेलेत की पुण्याच्या आयडियल इथं लोकेशन झाले असते. अजून 6 बिल्डिंग तुटायला पाहिलं होत्या का, तर पैसे वाचवायचे आहेत आम्हाला. आणि हे मी नाही सांगत, हे डीपी सांगतो. डीपी मी तर केलेलं नाही आहे, डीपी गव्हर्नमेंटने फायनल केलेलं आहे.
नक्कीच आपण पाहतोय या ठिकाणी अनेक लोकप्रतिनिधी आता जमलेले आहेत, त्याचबरोबर इथे राहणारे रहिवासी आहेत ज्यांनी अपघात बघितला असे प्रत्यक्षदर्शी सुद्धा या ठिकाणी आहेत. अतिशय मोठ्या प्रमाणामध्ये ट्रॅफिक या ठिकाणी होत आहे. त्यानंतर जे रस्ते बांधलेले आहेत, नवीन जो पूल बांधलाय त्यामुळे आधीच एका प्रकारचा कन्फ्युजन लोकांमध्ये आहे की कुठून जायचं कसं जायचं. त्याचबरोबर काही ठिकाणी सिग्नल बसवलेत, जर सिग्नल बंद आहेत, अनेक ठिकाणी या ठिकाणी प्रचंड असं कन्फ्युजन क्रिएट केलेलं आहे. नागरिकांना असेल किंवा वाहन चालकांना असेल, कुठून जायचं कसं जायचं हेच कळत नाही. आणि याच सगळ्या गडबडीमध्ये या ठिकाणी अनेक वेळा अपघात होत असताना पाहायला मिळतात. असाच अपघात जो आता झालेला आहे अतिशय भीषण अपघात आहे. सुदैवाने यामध्ये अद्याप तरी कोणाचा मृत्यू झालेला नाहीये, मात्र जे 5 ते 6 लोक यामध्ये जखमी आहेत ते मात्र खरंच खूप गंभीर जखमी आहेत, त्यांच्यावरती उपचार चालू आहेत. मात्र हा जो पूल आहे, चांदणी चौकाचा पूल असेल किंवा हा जो पुढचा चौक आहे, पौड रस्त्याकडचा जो चौक आहे, या चौकात होणारं हे जे ट्रॅफिक आणि वारंवार होणारा अपघात आहे, या अपघातांना नेमकं कारणीभूत कोण हा प्रश्न नागरिकांकडून उपस्थित केला जातोय. खरं तर या सगळ्या प्रशासनाच्या चुका आहेत, त्यामुळे प्रशासनच या अपघातांना जबाबदार आहे अशा प्रकारचं मत इथले नागरिक व्यक्त करताना पाहायला मिळतात. त्यामुळे या भीषण अपघातांवरती, हे भीषण अपघात रोखण्यासाठी प्रशासनाने पुढे येऊन काहीतरी ठोस पावलं उचलणं सध्या गरजेचं आहे. कॅमेरा पर्सन संकेतसह Samruddhi Jadhav, top news Marathi, Pune.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं.
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता. But that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. ये रेड वाला है, सही वाला देना.
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना.
Manikchand Oxyrich, proudly Indian.